आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या
मान्य करा. अरे कोण म्हणतात देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतात देणार नाही, अरे कोण जुल्म.
घेतल्याशिवाय राहणार
मी संतोष जोशी, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना विभागीय अध्यक्ष. या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही राज्यभर डेपो डेपो वाईज, विभाग विभाग वाईज या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. आमचं 53% महागाई भत्ता मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी मागची थकबाकीचे जे फरक आहे तो सुद्धा मिळाला पाहिजे. हे लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज उपोषण धरणे आंदोलन करत आहे. सरकारला एवढीच विनंती आहे तमाम एसटी कर्मचाऱ्याच्या वतीनं की बाबा आमच्या लवकरात लवकर मागण्या मान्य करा. आमचं जे काही थकबाकी आहे, 53% महागाई भत्ता आहे, तो आम्हाला त्वरित द्यावा, अन्यथा ह्याच्यापेक्षाही आम्ही मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू.
सोलापूर विभाग आज रोजी आमचे राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा उद्देश असा आहे, आमचे महागाई भत्ता 53% जे व्हायला पाहिजे ते अद्यापपर्यंत झालेलं नाही. 2016पासून आमचे जे काय आर्थिक प्रलंबित प्रश्न आहेत अद्यापपर्यंत शासनाच्या वतीनं दखल घेतली गेलेली नाही व महागाईची थकबाकी वर्षानुवर्षे तशीच प्रलंबित राहत आहे. त्यासाठी आज राज्यव्यापी निदर्शने आंदोलन सुरू आहे. याची दखल जर घेतली तर आम्ही आभार मानू त्यांचे. जर दखल नाही घेतली यापुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र असणार आहे.
महिलांच्या काय मागण्या आहेत, काय सांगा?
महिलांच्या विश्रांतीगृहातल्या सोयी सवलती त्रुटी ज्या आहेत ती दूर झाल्या पाहिजे. महिलांना ज्या कामगिरी करत असताना त्रास होतो तो त्रास झाला नाही पाहिजे.
जोर जुल्म के टक्कर में संघर्ष महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.